तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि सपोर्ट दाखवा शेवट पण, नाही का. हे निखिल बघू शकतो मी ब्लॉग म्हणून राहिला आणि मी पण ब्लॉग बनवतो. इकडे सनसेट बघू शकतो मी, हे मागे दिसतोय का? हा, ओके. आणि निखिलचं काय झालं माहिती आहे का, आता कॅमेरा त्यांनी त्याला वाटलं मागचं चालू केलं, पुढचा कॅमेरा चालू केला, त्यानं उलटा मोबाईल धरला होता. <laughs> त्याला कळालंच नाही. त्याला म्हणलं मोबाईल असं धरायचं असतं. त्याला सांगितलं मी आता, ते पण राहिलं ब्लॉग बघू शकतो हाताला धरून. मित्रांनो, हे आपले हरणगावमधलं हे लोकेशन. तर इथं पोरं फोटोशूटला येत असतात नाही का. आणि कुत्रा दिसतं का मला? कुत्रा दिसतं का? हां, हे बघा, इथं टंगडीवर गेले त्याने. मी म्हणलं असं कम करू राहिले <laughs> पण आपला चांगला ते बघत होते तेव्हा ते उलटा मोबाईल झाला ना त्याच्याकडून, त्याच्यामुळं.
तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉग करा, तुम्ही खूप मोठे ब्लॉगर असाल.
100%.
फक्त आयुष्यात कॅमेरा नीट लागला का एकदा चेक करून घ्या, नाहीतर अर्धा तास ब्लॉग बनवल्यानंतर कळते का कॅमेरा उलटा पकडला. 2025 वाया गेला राव.
वाया गेला, वाया गेला. नवीन असतात काही ब्लॉगर, त्याच्यामुळं असं होतंय ते नाही का. आता पुढं नाही का, इथं थोडे लोक आलते, त्याच्यामुळे गाडी चालू करतो पुढे जातो. कसं काय आराम हा.
मित्रांनो, गाडी चालवताना
इथं लावतो मी गाडी आपली झाडाखाली, लॉक करून टाकतो मित्रांनो.
याच्यामध्ये तुम्ही बोलणे खाणार याची गॅरंटी मला सांगता नाही येणार.
सांगता नाही येणार. तर मित्रांनो, याचं काय ऐकू नका तुम्ही, बिंदास नाही का ब्लॉग बनवून टाका.
म्हणजे असं 2025 आगमन झालेलं आहे. तारीख कोणती हे तरी माहित पाहिजे आणि या वांग्याला ती तारीख माहित नाही.
याला आजची तारीख सगळं माहित नाही आणि ब्लॉग बनायला चाललंय. <laughs> माणूस काय आता तुम्हाला दाखवतो इकडं नाही का, ज्वारी बिवारी किती ज्वारी बुट्टी आली दाखवतो तुम्हाला.
माझं म्हणणं आहे, मित्रांनो, तुम्हाला
ए का बस लपून लपून ब्लॉग बनवतात. तर मित्रांनो, हे बघ गवत कसं काय कोसाळ हा असे असते गावठी माझ्या, तुम्हाला काय कळणार मित्रांनो. हे बघा ज्वारी अजून लहान आलेले, फक्त फोकस करायचं, फोकस कशावर, मेहनत. सनसेट बघू शकतो तुम्ही मागं, हा दिसला का? हे बघा इकडे कुसाळा पिसाळा डुक्कर दिसत रे, पळा रे बाबू, डुक्कर येते रे डुक्कर.
मित्रांनो, ह्यो काय खातो माहिती आहे का तुम्हाला? ह्यो खातो अणभात. अणभात खातोय, अणभात. <laughs> याला अणभात लय आवडत बरं का.
आता बघू ब्लॉग कसा आला.
ब्लॉग बघत आहे तो, कसा आला ब्लॉग. आणि त्याला तर मित्रांनो, हे झाडे पिठे बघा कशी एकदम लाईनीत लावलेली असते तिकडे, कारण इकडे सगळे फॉरेनर लोक आहेत ना, फॉरेनर लोक, त्याच्यामुळे झाडे सगळे एकदम लाईनीत फिनीत, त्यांना सोय पाणी सगळं आतमध्ये बंगले पिंगले असतात त्यांचे, त्यांना गरजच नाही हो कशाची. ते आपल्या आणबत नाही का ते. तिकडं तर नवीनच मजली झालेली, तुम्हाला दिसणार नाही, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो मी. हे बघितलं का?
गाडी चालवताना मोबाईल वापरू नका, नाहीतर पडलो होतो गाडीवर, त्याच्या गाडीला.
हे बघा माडी. बघ,
2025 की बर्बादी की शुभकामनाएं.
ये आणभात खाणार मध्येच येत राव. मी चांगलं मस्त स्लो मोशन मध्ये व्हिडिओ बनवा म्हणलं, पण हे आणभात खाणाऱ्याला काय अक्कलच नाही.
अरे मारी तुझे 2025 में बर्बाद कराएगा क्या?
बरबाद करायला काय?
बंद कर वीडियो को, पढ़ाई कर पढ़ाई.
ते आणभातचं काय ऐकू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आता झालेलं इकडं अंधार. आता वाजलेत किती?
जाऊ जाऊ आपण डायलॉग मारतो ना.
6:30 वाजून गेले, अंधार अंधार झालेले आणि निखिल आणि मी चाललेलो आता घरी.
दिसतोय मी.
दिसतोय तो.
अंधारात सुद्धा दिसतो मी.
हा, अंधारात सगळं दिसतं बघा.
गर्व आहे मला या गोष्टीचा.
आणभात खाण्याचं काय नाही, नुसतं बच्चन
हॅलो.
गेलो.
याच्या
तर मित्रांनो, आपली इथं हायबुजा उभी म्हणजे आपली धन्नू. धन्नू नाव ठेवलेलं आहे मी आपली अरुण पाहिजे.
आईचा कार्यक्रम कोणता होता?
कोणचं?
ते फोन आलता मला एक जण मोबाईलवर म्हणतो
हा, काय म्हणत होता?
याच्या आईचा कार्यक्रम कोणता?
कार्यक्रम कोणता असं म्हण ना.
हा मी वही तर करा.
तू वेच काय
तर मित्रांनो आपण आलोय जंगली एरियामध्ये.
जंगली एरियामध्ये झाले 6:30 आणि
जंगली एरिया में पे आओ ना महाराज.
<laughs> तर मित्रांनो, आपली धन्नू दाखवेल तुम्हाला. धन्नू म्हणले असं किती वेळ झाले, कुठे गेलेत फिरायला.
<laughs> अच्छा अच्छा.
हे बघू शकता तुम्ही आपली धन्नू
धन्नू
कस काय दिसते आपली धन्नू. हे बघा, रुसली वाटते.
पंखे तिला रुसण्याच्या नादात मागून कुत्र येतंय, विसरू नको.
कुत्र्याला नाही घाबरत आपण, कुत्र्याला आपण उत्तर करून टाकतो मित्रांनो.
पण गाडीला स्क्रॅच प्रूफ करायचंय ना तुला? कुत्रे नका मारू मारू स्क्रॅच पाडीन ना तुझ्या गाडीला, तेव्हा तुला कळेन.
तर आणभात खाण्याचं काय ऐकू नका मित्रांनो.
That's the power of dogs.
तर आपण निघूया आता नाही का घरी.
नमस्कार मित्रांनो, 2025 मध्ये तुमच्या बरबादीला हार्दिक स्वागत.
चालू झालेली.
तर मला माहिती का तुझ्याकडे वेळ नाही आहे, तरी पण तू आपला भंगार वेळ काढून इथं ब्लॉग बघण्यासाठी आलाय, पण thanks, पण thanks. तर विषय असा आहे, मी सकाळी झोपेतून उठलो. काल रात्री जेव्हा झोपलो होतो तेव्हा 2024 होता. तारीख किती होती लक्षात नाही, पण जेव्हा सकाळी उठलो तर घरातलं कॅलेंडर होतं गायब. म्हणून मला प्रश्न पडला, साला कॅलेंडर गया किधर और तारीख कितनी है? तर तेवढ्यात मला मम्मीनं सांगितलं का वर्ष बदललं. तर असं आपण 2024 वाया घालण्यामध्ये सक्सेस झालेलो आहे, त्याबद्दल तुमचं कॉंग्रॅच्युलेशन.
ओके, धन्यवाद. धन्यवाद.
आणि तुझं पण. तर विषय असा आहे, सकाळ सकाळी जेव्हा मी डबडं घेऊन उसात घुसत होतो,
ऊसात नाही, मक्यात घुसले. मी पाहिलं तुला मक्यात जात.
तर असल्या कारणामुळे सरकारने शौचालय योजना सुरू केली. मित्रांनो, मला काय सांगू मित्रांनो, सकाळ सकाळी जेव्हा डबडं घेऊन गेलो उसामध्ये,
मक्यामध्ये मी पाहिलं मित्रांनो, मक्यामध्ये गेला.
मक्यामध्ये, ठीक आहे, मक्यामध्ये.
मक्यात हा.
अरे मक्यातच म्हणतोय ना आता.
मी तेच म्हणतो ना, मग मक्यात गेलता.
तर मक्यात जेव्हा गेलतो तेव्हा लय अर्जंट लागलो तर राव, लय अर्जंट.
सगळं राडा करून टाकला तो एकदम राडा. ते मका सगळं हलत होतं.
अरे मक्यात गेलेलं बघ, आता काय केलं ते पण बघितलं का?
नाही नाही, ते नाही पाहिलं मी.
मग तुला कसं काय माहिती राडा केलता?
कुत्रे होते ना तिथं, सगळे भरून आलते बाहेर. तर मित्रांनो, हे आणभात खाण्याचं काय ऐकू नका तुम्ही, ह्यो काही फेकत तुम्हाला असं झालं आणि तसं झालं, काय ऐकू नका.
तर मित्रांनो, ह्यो ज्या कुत्र्याची गोष्ट करून राहिला ते कुत्रं भरून कसं आलतं ते मी सांगतो तुम्हाला. इतकी अर्जंट
सन डायरेक्ट झाली कुत्र्यावर.
इतकी अर्जंट लागली होती ना, इतकी अर्जंट लागली होती. बसलो राव घाई घाईत जाऊन, हे दलिंदरांकडून बघितलं माहित नाही मला, पण बसल्यानंतर पिसाळ कुत्रा आलं राव वावराच्या मालकाचं, अर्ध्यात सोडून पळावं लागलं. आणि तुम्हाला काय सांगू, तुम्ही जर गावातले असाल ना तर तुम्ही फील करू शकता का अर्ध्यात उठणं म्हणजे किती किती दर्द सहन करावं लागतं आपल्याला. दर्दच ना, दुःख, दुःख किती सहन करावं लागत आपल्याला.
दुःख दुःख.
तर 2025च्या आगमनच्या पहिल्या दिवशी मला मक्याने सगळा पिवळा पिवळा करून टाकलाय. तर माझं ह्याच्यावरून मला माझे 2025चं भविष्य दिसतंय, दिसतंय.
मका मका मक्याने नाही, मका. मक्याने म्हणजे ते एखादे नाव झालं ते.
तू मक्का मक्का नको करू, नाही तर तुला धोका देऊन पळून जाईन मी.
<laughs>
तर मित्रांनो, विषय असा आहे, 2025च्या बरबादीमध्ये तुम्ही पण शामिल आहे ही गोष्ट विसरू नका.
अयो, पाय दुखायला लागले.
पाय दुखून दे रे तुझे, तुला लागली ना तू कॅमेरा शूटिंग.
तर मित्रांनो, हे आणबादचं काय ऐकू नका तुम्ही. जर तुम्हाला असा असेल तर असा मस्त नाही का गावठी.
2025 Happy new year तुम्हाला.
Happy new year होऊन झाले 5 दिवस मित्रांनो. तर आता काही हॅपी न्यू इयर नाही आणि काहीच नाही. 2025 लागून झाले 5 दिवस आणि आज तुम्हाला बोलतो हॅपी न्यू इयर.
5 दिवस झाले.
मग नाही, आज किती तारीख आहे? 6 तारीख आहे मित्रांनो, आज 6 तारीख आहे का लक्षात?
अरे थोडं तरी खरं बोल ना.
6 तारीख आहे मित्रांनो, मी खरं बोलतोय. आणबात खाणार तुम्ही काय ऐकू नका नाही का?
खरं 6 दिवस झाले.
मग म्हातारं झालोय आता.
तर मित्रांनो, 2025 न्यू इयर म्हणायच्या आधीच ऑलरेडी 6 दिवस झाले.
केस पण तुटून गेलेले.
याच्यावरून तुम्ही अंदाज लावा का माझं आणि तुझं बरबादीचं वर्ष कसं जाणार.
ह्यो फक्त खातोय आणबात आणि बाकी याला काहीच नसतं माहित काय चाललंय काय नाही, काहीच नाही मित्रांनो. तो तुम्हाला जर आमचा आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला. यो आणबात खाणार आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका.
आणि ते पिसाळे कुत्रे त्या लाल बटनला फेकून मारा याच्या.
असे असे धबाक.
PANKAJ VLOGS म्हणतो हा, मरून द्या.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।